आजच्या जात्यावरच्या ओवीमधून भरताराचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. एरवी हौस पुरवणारा, मनातली सगळ्या इच्छा पूर्ण करणारा भरतार जर रागे भरू लागला तर काय करायचे, याबद्दल ही ओवी आहे. तापला भरतार तापून करतो काई, आडवा दे ग तान्हा हरी सांगते साळूबाई. तापला भरतार लाल पेटारीचा नाग, सांगते साळूबाई त्याच्या इचाराने वाग. तापला भरतार लाल इस्त्याचा इंगुळ, सांगते साळूबाई त्याची जबान सांभाळ. रागे भरलेल्या भरताराचा राग कसा शांत करायचा, तर त्याच्या मांडीवर तान्हं बाळच नेऊन ठेवायचं, म्हणजे त्याचा राग आपोआप शांत होईल असे या ओवीमधून व्यक्त केलेले आहे. त्याचबरोबर त्याच्या विचाराने वागावे, कारण या भरताराचा राग याला उपमा कशाची दिलेली आहे, तर लाल पेटारीचा नाग आणि तापलेला निखारा अशा प्रकारची रागवलेल्या भरताराला उपमा दिलेली आहे. अशा या भरताराच्या मर्जीनं आपण वागलं पाहिजे अशी शिकवण ही आई लेकीला देते आहे. आजपर्यंत जात्यावरच्या ओव्यांमधून आपण पतीचे रूप म्हणजे गर्दाबाद सावली, आयुष्यभराचा पाठीराखा, मनाची इच्छा पुरवणारा, हौस पुरवणारा अशा अनेक प्रकारच्या छटा या जात्यावरच्या ओवीमधून पाहिल्या. परंतु आजची ही जी छटा आहे ही रागावलेल्या भरताराची आहे. परंतु तरीसुद्धा त्याचा राग कसा शांत करायचा आणि त्याच्या मर्जीने वागायचे याची शिकवण या जात्यावरच्या ओवीमधून मिळते.